बदलापूर पश्चिम बेलवली परिसरातील भूमी हाईट सोसायटीमध्ये राडा होऊन वीस ते पंचवीस जणांच्या टोळक्याने सोसायटीच्या मागच्या बाजूला गेम खेळत असलेल्या चार ते पाच जणांना बेदम मारहाण केली असल्याची घटना घडली आहे. हा वाद नेमका कोणत्या कारणाने घडला याची स्पष्ट माहिती अद्याप समोर आलेली नसून मार खाणारे तरुण हे याच सोसायटीत राहणाऱ्या एका तरुणाचे मित्र असल्याने अंतर्गत वादामुळे ही हाणामारी झाली असल्याचे समजते. याबाबत पीडित तरुणांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी सर्व पीडितांना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठवले असून अद्याप पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याचे समजते.
आम्ही राहायला या सोसायटीचाच या सोसायटीच्या मागेच राहतो. आम्ही इथे संध्याकाळी गेम खेळायला एक थोडा वेळ बसतो. तर आम्ही इथे फक्त बसलेलो बसलेलो आम्ही आणि त्यांनी आम्हाला डायरेक्ट विचारलं येऊन की तुमचं काय इथे, तुम्ही इथे कशाला बसता, का बसता. त्यांचं नाव आहे चौधरी, मंदार चौधरी. मंदार चौधरी या सोसायटीतच राहतात. तर त्यांनी आम्हाला येऊन विचारलं की काय तुम्ही इथे कशाला बसता हा. तर त्यांना बोललो आम्ही फक्त इथे बसतो, गेम खेळतो आणि पाऊस आहे त्यामुळे बसलेलो, बाकी काही नाही. तर मग आम्ही इथे थांबून राहिलेलो आणि त्यांचे काही बरीचशी लोकं आली आणि इथे जमलेली आणि बरीचशी लोकं आत होती. तर आम्ही इथे थांबून राहिलेलो. तर त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आम्हाला बोलवल्या क्षणी दोन चार जणांनी आम्हाला पहिले मारहाण केली आणि मारहाण केली जेव्हा सुरुवात केली तेव्हा आम्ही माझे आणि आमचे चौघंजणं आम्ही सोबत जे होतो त्यांना सगळ्यांना मिळून मग त्यांची जी बाकीची जी पंधरा वीस जणं होती सगळ्यांनी एकत्र आम्हाला मारहाण केली. प्रकरण हे सुरुवात झालं म्हणजे आम्ही फक्त सहज इथे बसलेलो, फक्त इथे सहज बसलेलो. त्यांना कुठला राग आहे काय राग आहे आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही राहायला जवळपास इथे आमचा जन्म इथेच झाला आहे, इथेच राहायला आहोत आम्ही, पण त्यांना काय वैयक्तिक आमचा राग आहे आम्हाला काहीच माहिती नाही. त्यांनी पोरं बोलवली, पंधरा वीस पोरं होती आणि त्यांनी मंदार चौधरी यांनी आणि त्यांचा भाऊ दीपक चौधरी यांनी आम्हाला मारहाण केली. ॲक्च्युली आमचा मित्र इथे राहतो, तो पण आमच्यात गेम खेळतो. तर आम्ही इथे थांबतो थोडा वेळ आणि गेम खेळतो थोडा वेळ. तर फक्त त्यांचा काय पर्सनली काय मॅटर असेल सोसायटीचा, तर त्या सोसायटीच्या वादावरनं त्यांनी डायरेक्ट तो राग बहुतेक आमच्यावर काढला आहे. आम्ही त्यांच्या सोसायटीच्या बॅक साईडला इथे बसतो आणि समोर इथे सी सी टी व्ही पूर्ण आहे. सी सी टी व्हीचं पूर्ण जेवढं फुटेज आहे ते आम्ही काढलं आहे. त्यांनी आम्हाला सी सी टी व्हीच्या जवळपासच इथेच समोरच पंधरा ते वीस लोकं त्या लोकांनी बोलवून मंदार चौधरी आणि दीपक चौधरी यांनी पंधरा ते वीस माणसांना बोलवून आमची मारहाण केली. मला आता जवळपास आम्ही चार पाच मित्र होतो, आमच्या चार पाच मित्रांना सगळ्यांना मारलं आहे आणि मला वैयक्तिक पूर्ण शरीराला मारलं आहे, डोक्याला, डोळ्याला, नाकाला, मानेला, पाठीला, दोन्ही पायांना, खांद्याला, हाताला आणि झोपून अक्षरशः मारहाण प्रकरण तसं मारलं आहे मला. आम्ही लगेच इकडनं जसं प्रकरण घडलं तसं आम्ही लगेच पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही एन सी टाकली. आता आमची मागणी एवढीच आहे की आमची चूक काय, त्यांनी आम्हाला का मारलं आम्हाला हे कळालं पाहिजे आणि त्यांना कठोर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
आणि त्यांना शिक्षा भेटायला पाहिजे.
ॲक्च्युली माझा मित्र आहे तो शाळेपासूनचा आणि आम्ही इथेच जवळपास होतो. त्यावेळी त्याचा फोन आला की असं असं समजलं. त्यावेळेला आम्ही इकडे आलो तर त्यावेळेला बघितलं तर कोणाचं टी शर्ट फाटलेलं, कोणाला डोळ्याला लागलेलं. त्यावेळेला इथे अजून चालू होतं, भरपूर बिल्डिंगमधली सोसायटीमधली मुलं होती. त्याच्यानंतर एकदम लहान मुलं होती, म्हणजे ज्या वयात अभ्यास केला पाहिजे त्या वयात, म्हणजे आता जो प्रवृत्त करत असेल त्यांना ज्या वयात अभ्यास केला पाहिजे त्या वयात त्यांना असं प्रवृत्त केलं जाते की त्यांना मारा किंवा काय करा, त्यासाठी त्यांना हे केलं. सतरा ते एकवीस वर्षापर्यंत मुलं होती, त्यावेळेला मारलेलं समजलं. आणि मग त्याच्यानंतर सर्वात पहिले आम्हाला वाटलं की पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली पाहिजे, कारण भरपूर मुलं होती, मग त्याच्यातून दुसरं काही उत्पन्न नको व्हायला, त्यामुळे पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली. त्याच्यानंतर ग्रामीण रुग्णालयात गेलो आणि मग उपचार वगैरे व्यवस्थित सांगितलं. आणि एक वाक्य सांगतो, म्हणजे जे डॉक्टर बोलले त्याच्या डोळ्याला अजून एक मुकामार जर लागला असता तर त्याचा डोळा पूर्णपणे बाद झाला असता. तर एखाद्या माणसाला इतपत मारणं योग्य आहे का, मला एवढंच फक्त सांगायचं आहे. आणि म्हणजे हे कृत्य नाही आहे की आपण पंचवीस ते तीस जणांनी मिळून तिघा चौघांना मारणं हे काही योग्य नाही वाटत. आणि आता बदलापूर एवढं शहर वाढतंय, त्याच्यामुळे मुलं भरपूर ठिकाणी आपण जर पाहिलं तर बसतात, गेम्स वगैरे खेळतात आणि त्याच्यामध्ये असं चांगल्या सोसायटीमध्ये चांगल्या परिसरामध्ये होणं योग्य नाही. आणि त्यासाठी आमची एवढीच मागणी असेल की जे झालं आहे त्याच्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे त्याला, आणि बाकी पोलिसांकडून तीच अपेक्षा.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.